रेशन दुकानात मिळणारा फोर्टिफाईड तांदूळ आरोग्यास हानिकारक नसल्याचं जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांनी सांगितलं.
सध्या सोलापुरातील रेशनिंग दुकानामधून मिळणारा तांदूळ हा फोर्टिफाईड तांदूळ आहे. सध्या स्वस्त धान्य दुकानातील तांदळामध्ये प्लॅस्टिकचे तांदूळ मिळत असल्याबाबत दुकानदारांना ग्राहकांकडून सातत्यानं विचारणा होत आहे. केंद्र शासनाच्या अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत हा फोर्टिफाईड तांदूळ सर्व स्वस्त धान्य दुकानातून वितरित करण्यात येत आहे. नागरिकांनी या तांदळाच्या वापराबाबत कोणताही गैरसमज न बाळगता याचा आहारात समावेश करणं गरजेचं आहे. याचे कोणतेही दुष्परिणाम होणार नाहीत, अशी माहिती जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांनी दिली. या फोर्टिफाईड तांदळाबाबत लाभार्थ्यांना शंका किंवा अडचणी असल्यास आपल्या तहसील कार्यालयामध्ये पुरवठा विभागाशी संपर्क साधण्याचं आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांनी केलं. सर्वसामान्य नागरिकांनी या तांदळाविषयी असणाऱ्या अफवांवर विश्वास ठेवू नये. शासनानं फोर्टिफाईड तांदळाच्या शुद्धतेचं आणि पौष्टिकतेचे सर्व निकष तपासले आहेत आणि शासनानं ते मान्य केलं असल्याचं जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांनी सांगितलं.
सोलापुरातील सर्वोत्तम लोकेशनवर ओपन प्लॉट्स, विजापूर रोड, सोरेगाव येथे पी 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 कॉलेजजवळ बंगलोज व ओपन प्लॉट्सची सुरेख scheme. Sahyadri Park, Akkalkot Road, open plot row houses, Mallikarjun Nagar येथे. श्री स्वामी समर्थ पार्क, पुणे रोड, बाळे येथे. बसवनगर, न्यू विडी घरकुल, कुंभारी येथे. अक्कलकोट रोड येथे open plots, N A T P मंजूर लेआउट, स्वतंत्र सात बारा उतारा, दहापेक्षा जास्त बँकांचा सहभाग. सोलापुरात फ्लॅट घेण्यासाठी उत्तम कनेक्टिव्हिटी असलेले लोकेशन्स आम्ही तुम्हाला देत आहोत. याचा फायदा करून घ्या. एक नाही, चार चार लोकेशन. आजच संपर्क करा. श्री वास्तू डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. तुमचे स्वप्न हेच आमचे ध्येय. Contact zero two one seven two three double zero one zero three, eight double four double six two one zero zero three, eight double four double six three one zero zero three.